पंचायत समिती ही पंचायत आणि जिल्हा परिषद यांच्यातील दुवा आहे.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी बालासाहेब सोने, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड Mantha.
Mantha शहरातील पंचायत समितीचा कारभार कोणत्या पद्धतीने चालू आहे याबद्दल संभाजी ब्रिगेडचे Mantha तालुका अध्यक्ष यांच्या वतीने खुलासा करण्यात आला.
आज आपण पंचायत समिती Mantha या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारनं जो काही शासनानं आपल्याला केलेला जो काही पाच दिवसाचा आठवडा आहे, तो पाच दिवसाच्या आठवड्यानुसार सध्या पंचायत समितीचा जो काही कार्यालयीन वेळ आहे तो चालू होतो नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला. तर चला आता बघू आपण की आज पंचायत समिती या ठिकाणी किती कर्मचारी हजर आहेत. तर पहिले आपण रजिस्टर बघू की या रजिस्टरमध्ये आतापर्यंत किती कर्मचाऱ्याची नोंद झालेली आहे. इकडे करा एकदा. बघा, अद्याप नऊ कर्मचारी इथं कार्यालयीन वेळेमध्ये हजर असताना आपल्याला दिसत आहेत. तर समोर बघू आपण कोणकोणते अधिकारी आलेले आहेत, कोणकोणत्या टेबलला कोण कोण आहेत म्हणून. चला, जे काही वर्ग एक नंबरचे अधिकारी आहेत ते सध्या तर हजर नाही. तर नऊ पंचेचाळीसचा टाइम झालेला आहे. नऊ पंचेचाळीसचा टाइम दिलेला असतानाही शासनाने पाच दिवसाचा आठवडा करूनही अद्यापही जे काही सरसेनापती येतं ते सरसेनापती सध्या हजर नाहीत. ज्या पद्धतीनं त्यांनी सर्व सिस्टीम ज्या पद्धतीनं बघा इथं आपल्याला सूचना बघू शकतो आपण की माहिती अधिकाराचा गैरवापर करणाऱ्यांना फौजदारी कारवाई. ज्या पद्धतीनं इतके सतर्क राहून जे काही माहिती माहितीचा अधिकार जो सर्वसामान्याचा अधिकार आहे तो सर्वसामान्याच्या अधिकाराच्या संदर्भात ज्या पद्धतीनं हे सगळे इथं लिहून ठेवलेले आहे त्याच पद्धतीने जे काही दुसरे असतात, जे महत्वाचे जे काही दस्तावेज असतील किंवा ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या महत्वाच्या सूचना इथं कुठेही दिसत नाहीत. परंतु जे सर्वसामान्याचा महत्वाचा जो काही अधिकार आहे त्या माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्या संदर्भात कशा पद्धतीनं या गोष्टी केल्या जातात. आता हे नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले असताना सुद्धा ज्या पद्धतीने इकडं सगळे जर आपण बघितलं कॅबिन तर कॅबिनमध्ये फक्त दोन, एक माळोदे मामा निर्वळ साहेब दोघंच जण इथं हजर आहेत आणि तिसरे त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी कुठे आहेत या संदर्भात जी काही नोंदवही असते त्या नोंदवहीमध्ये अद्याप कोणकोणते गैरहजर आहेत किंवा कोणते गैरहजर राहणार आहेत या संदर्भात अद्ययावत केलेल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण बघणार आहेत. आपलं नाव काय सर?
नोटीस दिलेले आहेत ना त्यांना.
नोटीस दिलेले आहेत का? म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही आज आज किती जण कर्मचारी आहेत प्रत्येक जणांना नोटीस देणार आहेत का तुम्ही?
नाही नाही, ज्यावेळेस
ज्यावेळेस म्हणजे आता सांगा ना, तुमचे आता सात ते आठ कर्मचारी इथं हजर आहेत, जे काही उर्वरित जे काही कर्मचारी हजर राहिलेले नाहीत त्या संदर्भात आज जे काही लेट आलेले कर्मचारी आहेत त्या लेट आलेल्या कर्मचाऱ्याला तुम्ही काय करणार आहे दंड?
ते आता बी डी ओ साहेब आल्याच्या नंतर मस्टर घेऊन बसतात. जे काय उशिरा येतील किंवा येणार नाहीत त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली जाते सर्वसमोर.
दररोज देतात का तुम्ही तुमच्या कार्यालयातून दररोज दिले जातात का? कारण की आजचं उदाहरण नाही, आमच्या जवळ मागच्या सात दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीने रेकॉर्ड रेकॉर्डिंग आहे की तुमचा कर्मचारी जो काही हालचाल रजिस्टर आहे इथून जर बाहेर एखाद्या कर्मचाऱ्याला जायचं असेल तर त्यासाठी हालचाल रजिस्टर असतं की मी इथे नोंद करावं लागत असती की मी या या कामासाठी इथे इथं चाललेलो आहे. परंतु असे बरेचसे कर्मचारी काल सुद्धा आम्ही बघितले की जे हालचाल रजिस्टरवर कोणतीही नोंद नसताना आम्ही ह्या दौऱ्यावर आहेत, आम्ही त्या दौऱ्यावर आहेत, अशा पद्धतीने आम्हाला उत्तर दिलेले आहेत. मग याचा अर्थ काय समजावं आम्ही सर्वसामान्य नागरिकांना?
हालचालवर नोंद करून जावं लागतं.
गेलेली नाहीत. याचे उदाहरण काल सुद्धा तिथून आज सुद्धा आता जे काही लेट आलेले आहेत त्यांच्यावर कोणती कारवाई करणार हे बी बघणार. आपण पुढे बघूया कोणकोणते कर्मचारी. बघा, हे कर्मचारी यांच्या समोर जे काही टेबल आहे त्या टेबलवर यांचं नाव आहे का बघा. नाव सगळ्यात महत्वाचे की शासनाने सांगितलेल्या परिपत्रकानुसार आपलं जे काही टेबल असेल त्या टेबलासमोर आपलं नाव आणि त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड कंपल्सरी असतानाही कोणत्याही कर्मचारी त्यांच्याकडे दाखवा एकदा, कोणत्याही कर्मचाऱ्याने आयडेंटिटी कार्ड कोणत्याच कर्मचाऱ्याने घातलं नाही. इकडे घ्या दोन साहेब. कोणत्याही कर्मचाऱ्याचं स्वतःचं नाव कसं समजायचं त्याच पद्धतीने यांचं कोणतंही आयडेंटिटी कार्ड कोणत्याही यांनी घातलेलं नाही. एवढंच काय तर हे बघा, जे काही नाव आहेत ते नाव खोडलेले आहेत. याच्याहून कसं सर्वसामान्य ज्यावेळेस नागरिक आहे आणि सर्वसामान्य नागरिक आल्यानंतर त्यांनी काय समजायचं की नेमकं आम्ही कोणत्या कॅबिनला कोणता अधिकार राहतो हे कोणालाही कळणार नाही. एवढीच काय अवस्था आहे. तर बघा इथं काही काही जागेवर टेबल नाही, काहीच नाही, फरक फक्त समोर नाव आहेत आणि नाव त्या पद्धतीने मोडलेले आहेत. म्हणजे ही सगळी दुरवस्था आपण या पंचायत समितीची बघतो. इकडच्या टेबलला दाखवा, हे बघा ही सगळी अवस्था या पंचायत समितीची, सगळा भोंगळा कारभार चालू आहे. या
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
बघूया दुसऱ्या.